प्रतिपालक क्षत्रिय कुलवतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिवछत्रपती महाराज की जय. अहो राजे हो जिर राजे जी जी, अहो राजे हो जिर राजे जी जी. स्वराज्याचे बांधू तोरण बांधू तोरण, संधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात. अष्टमी मुहूर्त ठेवा ध्यानात, जिजाबाई बदल राजगडात जी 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 जी. अहो राजे हो जिर राजे जी जी, अहो राजे हो जिर राजे जी जी. कोंढाण्यासारखा भयकट किल्ला मुघलांच्या हाती असणं बरं नव्हे, ती आपली अस्मिता आहे. प्रणाम केला मातेला, प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिले सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला, शेलार मामा होते संगतीला. एवढ्यात रायबाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आला आणि तेव्हा परतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला तानाजीला, तुम्ही लगा लगीन कार्याला, आम्ही जातो बघा लढाईला. अहो राजे हो जिरा राजे जी जी, अहो राजे हो जिरा राजे जी जी. तानाजीला हे कळताच ते काय म्हणतात, आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजाला लढायला जायचं हे कदापि शक्य नाही. तानाजीनं मनी केला पण आणि दिलंय बघा वचन, आधी करू लग्न कोंढाण्याचे, नंतरच लग्न रायबाचे, घ्यावे ऐकून एवढे अमुचे जी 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 जी. शिवाजी महाराजांच्या शब्दाखातर आपल्या प्राणांची आहुती देणारे कित्येक कट्टर शिवसैनिक, त्यापै त्यापैकी एक तानाजी मालुसरे. प्रणाम केला राजाला, प्रणाम केला राजाला, केला राजाला, तानाजी वीर चालला, सूर्याजी बंधू संगतीला, शेलार मामा होते सोबतीला, अंगरखा चढवी अंगाला, कमरेला बांधला शेला, टाच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जिरहा जी जी, मारली घोड्याला जिर जी जी, मारली घोड्याला जिरहा जी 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 जी.
कमरेची
कोंढाण्याच्या पायथ्याशी तानाजी मालुसरे आणि मावळे येऊन पोचले. आणि तेव्हा कोंढाण्याचे उंच शिखर, कोंढाण्याचे उंच शिखर, रात किरकिर मोठी अवघड, गडावर जावे तरी कसे, टाकावे कुणीकडून फासे, बंदोबस्त कडे कोट दिसे. अहो राजे हो जिर राजे जी जी, अहो राजे हो जिर राजे जी जी. तेवढ्यात तानाजीने आपल्या पेटाऱ्यातील घोरपड बाहेर काढली. त्या घोरपडीचं नाव काय माहिती आहे? यशवंती. घोरपड बांधली दोरीला, यशवंती कुंकुवात तुला, आज यावे आमच्या मदतीला, गड येईल आमच्या हाताला, वचन दिलंय आम्ही राजाला, मावळे चढती वरतीला, जागे होतो स्वाभिमानाला, असे करून चढले कोंढाणा, चढले कोंढाणा जिरहाजी, चढले कोंढाणा जिरहाजी जी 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 जी.
कोण कोंढाणा जिरहा जी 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 जी.
त्यावेळी कोंढाण्याचा किल्लेदार होता उदयभान नावाचा एक राजपूत. ए उदयभान्या, कोण तानाजी? हा तुझा बाप तानाजी. अरे तू इथे काय करतोय? शिवसेने दिल्लीला चल, मुजरा कर, तुला किल्लेदार करतील. अरे हट, दिल्लीला मुजरा करणारी हलकट जात मराठ्यांची नाही. अरे मी एक वेळ मोडेन पण वाकणार नाही. मोडेन पण वाकणार नाही म्हणजे काय हो गुरुजी? अरे मराठी माणसांना ताट करा ठेवायला दोनच माणसांनी शिकवलं, एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे बाळासाहेब ठाकरे. आणि मग तानाजीनं वार बघा केला, उदयभान बघा चौतळ्याला, पलट वार त्याने बघा केला, तानाजीचा तोडला ढालीला, कमरेचा काढून शेला, शेल्यावर घेती वाराला, उदयभानच्या एका वाराला तानाजीचा हात उडविला. इंच इंच जखमा अंगाला, रक्ताने वीर न्हालेला. रक्ताच्या थारोळ्यात तानाजीला बघून ऐंशी वर्षाचे शेलार मामा उदयभानावर धावून आले. मामानं मारलं उड्डाणाला, त्यात खाऊन केला वाराला, रक्त लागले होते तलवारीला. छातीवर मामा बसलेला, दातानं फोडलं मुरडीला, सप सप करती वाराला, उभा चिरला उदय भाण्याला, उदय भाण्याला जिरे हा जी जी, उदय भाण्याला जिरे हा जी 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 जी. शिवाजी महाराज की जय.